नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज असं आमच्याकडे भात खळवटणी, काल भात कापणी झाली, आज खळवटणी आहे. तर गोव्यावरून ताई पण येईल, तर आज ताई असं आमका मदत करूक. आई, मी, ताई, पप्पा आणि भैया, आम्ही पाच जण असो. मोठा ताई माझा गोव्या का. आणि आज भात खळवटून आमका ठेवचं असा, म्हणजे माच वगैरे घालून त्याच्यावर ठेवतलो. तर पप्पा आणि भैया माच घालतले, तोपर्यंत आपण जाऊया आणि भात खळवटून घेऊन येऊया. तर चला जाऊया. यासाठी आईने ताईने भात खळवटूक चालू केलेली. असे गोळे करूचे आहेत, काय म्हणतात, कवळे करूचे आहेत असे. मग ते पेंडका बांधून घेऊन जाऊचं आम्ही आणले ते धाग्यातून.
पावसाळ्यात ढवळी ढवळ ह्या करता होण्यासाठी
गोव्यावरून नेलेली माणसं सडे असत, जरासं पॅकिंग केलेलं असं.
पेंटका बांधून ठेवू आणि मशीन लावा.
सो चला पटपट खवटूया.
मोठा स्टँड आणलं, बारकं का बारके लागणार नाही होडगत. ते वरती मार.
ये ये
पहिले काय वाटणी
काय
लागली का आता नुसतं जमा करून ना उपयोग.
ताई तुमका कसा खळवटतात तर दाखवतेला आता. माका आवडत नाही हा काम. बकरी इली.
कोण इला?
खळवटणी म्हणजे जा भात आम्ही कापून सुकत घालतो होता गोळा करणं, नंतर नंतर उडियाक लावचा. बकरी इली पाटसून.
माणसाचं काम नाही आता माणसं.
कवळे करून झाले आहेत. मी पाणी आणून घराकडे गेलेलो, येताना कितली विसरून दिलेलो पाण्याची, त्यामुळे. तर आता पप्पा येतले पेंडका बांधतलो. पेंडका एकदम व्यवस्थित होऊची आहेत, कारण रस्त्यावर उडिया ठेवचा, त्याच्यामुळे सगळा टापाटीप लागता. तर जाऊया पेंडका बांधूया, बघूया कसं काय करता. टेम्पो घेऊन येतात का कपान घेऊन जाऊची होती. आमचा स्वतःचा टेम्पो आहे, त्याच्यामुळे टेम्पोच घेऊन येतात सहसा. बघूया कसं होतं आता. जाऊया, ताई पण असा आज. चला
बाई हडे इला पाटची.
याच्यालाच तर व त्याच्यावर खूप दिवस करू लागतो.
इला तुझं पेरू किती राहिलं
खात काय खाता टावेल बाणाकच आहे मारांचा.
ह्या आता
खयलो हाडलं खयलो हाडलं जा बघ तुला जा.
खराब झालं रे. हो.
ह्या वाटेक
मला पॅन्ट द्या पुढे जाताना, पुढे जाताना माझं पॅन्ट हे देता परत सांग.
आधी का
सो आमची पॅन्ट का वगैरे सगळी बांधून झाली, आता आपण जाऊया घराकडे. एक रावला त्या साईड केसरा पडली आहे ताई निवडता
अहो केसरा रे केसरा किती पडली.
का
मी खूप रवले गेले. कुत्रो ना अजून आडवार येतो
असं थोडे दोन
हा
माझा.
दोन
पाच होते सांग
पाच होते.
दोन पॅन्ट का ना असते आल्या
नाही भाग होय ते तीन सांगता असं दोन दोन
आडसराची वांढराने खाल्ली. ए भाया
ते तरी अर्धे पाठी गेलं
ते बसायचा
असं जाते
ते धर मरे
एकदम पुढे
पुढे येतं ना.
बस जा पुढे दे आई जा. पॅन्ट काढलं होती उतरूक चाललो आम्ही. चला येता असतं यावा, आम्ही जातो पुढे. वर जाणार मी होय.
पाटी काढली.
आणि दाखवू भूत दाखवू.
हा टाक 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 थोडं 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 सगळी काढ.
बारीक आहे, बारीक आहे. हे घे.
वाजवून आम्ही जाऊया त्या घराकडे.
चल.
लागलो.
होय.
काय गो
असं
तडे तोंड करू?
धर घे.
जाम जड.
हो माहिती आहे. हय ठेव.
आता हाडून तोंड करून
सूर्य ब सूर्य.
माहिती आहे तुझी. हो हो चुकला म्हणून
नाही, रात्री रात्री होता ना.
रात्री केरुड्या काय गेलं ते
मी चारची गाडी करत होतो.
बाबा चारशे
हा, ते येताना वाढू शकते.
मध्येच केरुड्या गेलं.
अगो काय मा ब- किती दिवस जाऊ बघते ते जाय ना, लग्न फग्नाक जाऊ गाव जातो रे.
आई जा झाडू आण जा घराकडचा.
लग्नाचे दहा तारखेचे तिकीट हा साडेचारची.
काय? सो मंडळी आम्ही ही मशीन आणली आहे भात मारूची, म्हणजे उडिया आता लावून ठेवतो होता भात या मशनीत लावचा, इकडून घालूचा असता, जोडूची आहे. तो पोरगो आहे तुला दादाचो, म्हणजे जिथून आम्ही घेतलो ना तिकडून पो माणूस येतो तुला जोडण्यासाठी. तर ही कसालवरून नेलेली आहे मशीन आमका. बाई कसला घट्टा. ते सामान वगैरे इकडे ठेवलेलं असं आता जोडूचा. या साईडने सोडूचा की त्या साईडने सोडूचा काय माहीत, जोडल्यानंतर कळतली आपल्या, बघूया कधी जोडतात. खाली मोटार आहे. तर ही लाईटीची आहे आणि दुसरी होती ती पेट्रोलची होती. पेट्रोल डिझेलची होती काय माहीत, पेट्रोलची माका माहिती आहे, डिझेलची पण असतात कदाचित. तर ही अशी आहे जी जोडल्यानंतर कशी दिसतेली माहीत नाही आपल्या. तर हिचा नंबर काय आहे, नंबर काही दिलेलो नाही.
झिरो तीन झिरो तीन.
हां आमका दिलेलो आहे इथे आहे बघ, झिरो तीन झिरो तीन.
ह्यो बघ. अगं ह्यो बघ.
हां तोच आहे वरती, हे बघा झिरो तीन झिरो तीन.
दोन हजार पंचवीस.
जोडल्यानंतर कशी दिसतेली माहीत नाही, बघूया, पण अशी आहे आता.